नांदेडमधून काँग्रेस पक्षाकडून लोकसभा उमेदवारीसाठी पक्षश्रेष्ठींकडे माजी आमदार वसंतराव चव्हाण हे एकच नाव गेलंय, त्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यामुळे हजारो कार्यकर्ते हे वसंतराव चव्हाण यांची भेट घेत आहेत. पाहूयात.
मी वसंत बळवंतराव चव्हाण, राहणार नायगाव. काँग्रेस पक्षाकडे लोकसभेच्या निमित्तानं मी उमेदवारी मागितली. काँग्रेस पक्षाच्या दृष्टीने माझी शिफारस काँग्रेस कमिटीकडे एका नावाची केलेली आहे. त्या अनुषंगानं येणाऱ्या काळात ज्यावेळेस अधिकृत घोषणा होईल त्यावेळेस लोकांच्या गाठीभेटी तर घ्यावंच लागेल, पण आज लोकांचं मत आजमावण्यासाठी या ठिकाणी लोकांच्या गाठीभेटी घेत आहे. आणि ही निवडणूक येणारी ही काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मी
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.